अहमदनगर शहरातील बुरुडगाव रोड साई उद्यान या ठिकाणी निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम कुंडात नागरिकांनी गणेशाचं विसर्जन केलंय. बुरुडगाव रोड साई उद्यान येथे गेल्या 5 वर्षापूर्वीपासून माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी गणेश विसर्जनासाठी कृत्रिम कुंड तयार करून आपल्या लाडक्या बाप्पाला कुटुंबासहित मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात विसर्जन करता यावं याकरिता सुरू केलेला उपक्रम कौतुकास्पद आहे. 15 फूट असा भव्य कुंड तयार केला असून त्याची सजावट गुलाबाचे फुलं टाकून करण्यात आली. यामुळे श्री गणेशाचं विसर्जन करताना प्रत्येकाला आनंदीमय वातावरणात आपल्या बाप्पाला निरोप देता आला, असं प्रतिपादन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं. अहमदनगर शहरातील बुरुडगाव रोड साई उद्यान येथे पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात गणेश विसर्जनाचा शुभारंभ मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, संगीता भोसले यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गणेश विसर्जनाच्या दिवशी प्रभागातील प्रत्येक कुटुंबातील नागरिकांना एकत्र येऊन आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन करता यावं यासाठी कृत्रिम कुंडाची संकल्पना मांडली आणि त्या माध्यमातून महापालिकेने विसर्जनाच्या दिवशी हा उपक्रम सुरू केला. त्यामुळे या परिसरातील नागरिकांसोबत आता शहरातील नागरिक देखील मोठ्या संख्येनं आपल्या लाडक्या गणरायाचं विसर्जन करण्याकरिता या ठिकाणी येऊ लागले. त्यामुळे या परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झालं. पारंपरिक वाद्य वाजवत नागरिक आपल्या संपूर्ण कुटुंबासहित बाप्पाचं विसर्जन करत होते. या ठिकाणी भाविकांसाठी महाप्रसादाची सोय देखील केली होती. नागरिकांमध्ये पर्यावरण रक्षणासाठी आणि आपल्या मातीचं संरक्षण करण्यासाठी शाडू मातीच्या गणपती वापराकडे जनजागृती केली जाते. नागरिक हजारोंच्या संख्येनं मोठ्या उत्साहात आपल्या लाडक्या गणरायाला विसर्जित करीत असताना मनाला आनंद वाटला, असं मत माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी व्यक्त केलं. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.